नमस्कार मंडळी, कसे आहात? बरे आहात ना? माझं नाव क्षितिज हुनारे आणि स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनल Gaav Gazaliवर. मित्रांनो, बरेच दिवस झाले आपण मालवण फिश मार्केट आणि माशाच्या रेटवर व्हिडिओ बनवलेला नाही आहे. खरं तर फिश मार्केटला मी रोजच जातो, जसं तुम्हाला माहिती आहे. आपण आपल्या रेस्टॉरंटसाठी फ्रेश फिश हे रोज खरेदी करतो. तर पण कसं आहे की रेस्टॉरंट चालू आहे, थोडाफार टुरिस्ट सीझन आता वाढतो आहे आणि आंबेची डिलिव्हरीही आपण करतो. मुंबई पुण्यामध्ये ऑल ओव्हर इंडिया आपण होम डिलिव्हरी करतो आणि आंबे पॅकिंग हे ते तर बरंच काही आहे आता हातामध्ये करायसाठी, त्यामुळे व्हिडिओज थोडे तसे थोडेफार कमीच आहेत. पण जेव्हा आपण मासे बंदरावर जातो आणि तेव्हा माझे जे मासे विक्री करणारे जे मावशे आहेत तर त्यांचा एक खंत आहे की अरे दादा, बरेच दिवस झाले तुमचा व्हिडिओ नाही आला. तर आज म्हटलं रेस्टॉरंटवरनं लवकर घरी आलेलो आहेत, तर आपण आता जाऊया मालवण बंदरावर. आणि आज ना तुम्हाला इकॉनॉमिक्स क्लास 10th economics जे आपण शिकलेलो, demand, supply, price, elasticity of demand, हे सगळ्या गोष्टी मालवणच्या फिश मार्केटमध्ये कशा प्रकारे आपल्याला शिकायला मिळतात हेही तुम्हाला सांगणार आहे. तर व्हिडिओ एंडपर्यंत पहा, संपूर्ण व्हिडिओ पहा, ज्याच्यानी प्राइजेस हे कसे चेंज होतात, की कुठल्या कुठल्या गोष्टी आहे. साधारण सध्या ना एक असा इम्पॉर्टंट मुद्दा सिंधुदुर्गात आणि कोकणात चालू आहे, ज्याच्यानी माशाचे प्राइजेस, माशाचे रेट्स जे आहेत, माशाचे दर जे आहेत ते बऱ्यापैकी हललेले आहेत. तर ह्याच्याबद्दल आता आपण बोलणार आहोत. तर चला वेळ न वाया घालवता जाऊया मालवण बंदरा. तर आता आपण आपल्या स्कूटीवर बसलेलो आहोत आणि आज आपल्याबरोबर येणार आहे, कुठे कुठे येणार आहे, कोण येणार आहे आज आपल्याबरोबर फिश मार्केटला? कोण येणार आहे? श्लोक आपल्याबरोबर आज फिश मार्केटला येणार आहे. तर जसं मला फिश मार्केटमध्ये फिरायला आवडतं ना, तसं श्लोकलाही आवडतं ये. आणि श्लोकच्याही खूप चांगल्या ओळखी आता तिथे झालेल्या आहेत. बऱ्याचशा मावश्या संध्याकाळी जेव्हा जातो ना तेव्हा विचारतात, अरे बाबू नाही आला, तर आज बाबूला घेऊन जाऊया आणि आपल्या जेवढ्या मावश्या आहेत ना त्यांना पण भेटूया. चला तर मित्रांनो, जसं मी तुम्हाला अगोदरही सांगितलं आहे की संध्याकाळचा जो मासे लिलाव असतो ना तो डाव्या बाजूला भरतो. श्लोक, लेफ्ट साईड कुठली आहे? साईड, हां, तर या बाजूला भरतो आणि सकाळचं हे उजव्या बाजूला भरतो. श्लोक, राईट हँड कुठलं आहे? परत सकाळी इकडे भरतो आणि संध्याकाळी इकडे भरतो. आता थोडं पुढे तुम्हाला आता जी गर्दी आहे ना ती दिसणार की किती माणसं आता आलेली आहेत. हे बघा, या ज्या गाड्या आहेत इकडे लागलेल्या आहेत, हे सगळ्या पर्यटकांच्या गाड्या आहेत जे आता मासे आपण इकडनं आता घेऊन जाणार आणि त्यांच्या त्यांच्या होमस्टेमध्ये म्हणा तर तिकडे मासे बनवायला देतील किंवा समजा बाहेर कोणी जाणार असेल तर ते पॅक करून मासे इकडनं घेऊन पण जातात. तर चला पटकन बघूया काय माशाचे हालोहाल आहेत ते.
आज आपण आलेलो आहे मासे बाजारात. तर आपण आता मासे बाजारात आलेलो आहे. आपण आता बघून फिरूया की माशांचे रेट आज काय आहेत ते.
चल मग आज आपल्याला श्लोक नेणार आहे इकडे बघायला की माशांचे रेट काय आहेत ते विचारायला. चल श्लोक. हे बघीस.
ही सुरमई आहे, आज आपण सकाळी घेतले बाबू. हे बघ, ही सुरमई आहे. विचारते काकांना. इसवण कसा? 1100 किलो असलो. 1100 किलो. सकाळी आपण कितक्यात घेतलो? 950 किलो घेतलो. वाढला. ये राजूकडे जाऊया. राजू काका चलो, तू विचार राजू काकाला. विचार चालू कसे दिले विचार.
चालू कसे आहेत?
चालू 400 रुपये किलो मध्ये दिले.
400 रुपये किलो आहे श्लोक. म्हणजे स्वस्त आहे की महाग आहे?
माहीत नाही.
हा माहीत नाही. ते सचिन काकाला विचारूया आपण. सचिन काका, तुमच्याकडे सुरमई कशी आहे?
800 रुपये किलो. 800 रुपये
800 रुपये किलो आहे. आपण सकाळी सुरमई कोणाकडे घेतली माहिती आहे का? सचिन काकांकडे. ओके चलो आओ नेक्स्ट.
बांगडे कसे आहेत?
बांगडे 200 रुपये किलो.
200 रुपये किलो घ्यायचे का? 2 किलो दी. बांगडे आपल्याला लागणार हॉटेलमध्ये, संपत आले. एकदम मोठे नको देऊ. चला आता श्लोकने घेतलेले आहेत 2 किलो बांगडे. हे असं पापलेट साधारण 1100 रुपयापर्यंत. पापलेट काय रेट आहेत?
900. 900.
900 नसत. ओके, हे 900 नसत. गुड. ये श्लोक झाला. आता श्लोक काय माहिती आहे, आता ना मासे ना थोडे 2-4 दिवस कमी आहेत, बरोबर ना? त्यामुळे आपल्याला फक्त सुरमई दिसत आहेत, पापलेट आहेत, प्रॉन्स आहेत, इकडे सगळे क्लीन करतायत बघ. आपण एक काम करूया, आत्ता ना तिकडे एक ताई आहे, ती सुकी मच्छी घेऊन बसते, तर तिला विचारूया काय सुकी मच्छीचा रेट आहे. ठीक आहे. इकडे इकडे कुर्ली ठेवली आहेत, कुर्ली, समुद्रातली कुर्ली, त्यांचं विचारूया रेट काय आहे. सुळे आहेत थोडे.
200 रुपये. 150 नाही तर घ्या.
कुर्ली वाटो कसं रे?
150.
150 ना. ह्यो कुर्लीचो वाटो 150 असा. हे एक मिक्स मासे असत. हे ते सुळे आहेत ना, बारके असत ते. हां ओके. साधारण 150-200 वाटे असत ना हे सगळे. ओके, तर हे वाटे साधारण 150-200 रुपयापर्यंत वाटे आहे. कुर्ली आहेत, हे मिक्स आहे, त्याच्यामध्ये सुळे वगैरे आहेत. हे ते गुलाबी मासे कसले आहेत ते? राणे. अच्छा, त्याच्यात मोठे येतात ना हे, ते बारके राणे मासे असत. ओके चलो श्लोक. सुरमई 1100 मगाशी आपण बघलो. चला.
बांगडी साफ करीची.
नाही नाही मावशी, करतोय मी, माझ्या संध्याकाळचं काम हा. <laughs> आता खयचे खयचे आपल्याकडे सुकटं असत सांगा माका. हैता काय गोलम. ओके, हे हॉटेलवाले पण आपल्याकडसून घेतात. साधारण शेर कसा असता ह्यो?
50 रुपये शेर.
50 रुपये शेर. आता हा जो इकडे एक डब्यासारखा आहे ना, ह्याला शेर म्हणतात.
नाही, हा 8 शेर.
यो 8 शेर.
आणि तो शेर.
अच्छा, यो अर्धो हा, अर्धो शेर ना. हां, यो अर्धो शेर असता आणि यो पुढचो हा ना, हेका फुल शेर म्हणतात, म्हणजे शेर म्हणतात. तर या शेरावर गेला जातो इकडे किलोवर किंवा अच्छा किलोवर पण मिळतो पण.
किलो आहे हा.
हां, जवळपास शेर किती असतो?
160-170 ग्रॅम वजनात भरतो.
अच्छा, ओके. आणि मग आपल्याकडे आणखीन गोलमा, आणखीन काय सुके बांगडे असत?
सुके बांगडे
बोंबीला सुके बांगडे साधारण वाटो कसो वाटो?
100चे 6 आहेत,
100चे 6 येतात. ओके, बरोबर.
50ला 10 आहे.
आणि माका एक सांग ताई, आता
आणि हे आम्ही स्वतः वाळवलेले सोडे, मी स्वतः वाळवते.
वा, 500ला पाव किलो येतं हे.
500ला पाव किलो आहे. ह्याच्यात काही फसवण्याचं हे नाही, एकदम ओरिजिनल.
ओके. ताईकडे गोलमं बऱ्यापैकी चांगले आहेत, फ्रेश आहेत. मम्मी येते तेव्हा हिच्याकडनं घेते. आणि इतरही आहेत ना, सगळ्यांकडे चांगले फ्रेश मासे मिळणार, पण कसं एक व्यवहार करायची एक सवय असते, तर आपण एकांचकडे घेतो. आणि मला एक सांग ताई, आता जसे सुरमईचा आपला जो रेट असतो तो दिवसाला बदलतो, तसं सुके माशाचा त्यांचाही बदलतो का, की साधारण महिन्याप्रमाणे बदलतो?
19-20 असतो कधी कधी.
19-20 असतो.
जेव्हा माल जास्त येतो दादा तेव्हा कमी भाव होतो.
ओके,
तेव्हा स्टार्टिंगला जेव्हा कमी असतो ना तेव्हा थोडा, पण आम्ही ह्याच रेटने देतो.
हां, बरोबर.
लोकांना आता कसं सुकट म्हणजे 50 रुपयेच शेर.
शेर हा ठरलेला असतो. हां, ओके. श्लोक कळलं का? होय, तुला इकडे शिकवायला आणलं मी, मी नाही आलो की मी हॉटेलला असलो तुला यायचं इकडे. चला ताईंना thank you म्हणा. ताई तुमचं नाव?
विलासिनी अँथोनी फर्नांडिस.
विलासिनी अँटोनी फर्नांडिस आहे ताईचं नाव आहे. ठीक आहे. तर मालवण फिश मार्केटला आलात, सुके मच्छी घ्यायची असेल, सोडे घ्यायचे असतील किंवा तुम्हाला गोलमा घ्यायची असतील तर तुम्ही विलासिनी ताईकडे येऊ शकता. हेमंत दादा आपला बसतो ना, त्याच्याबरोबर समोर या असतात. इतरही आहेत, कुठेही घेऊ शकता, इथे आम्ही युजली घेतो. चला ताई, बाय बाय. श्लोक चलो, झालं मासे बाजार. आज बघायला गेलात ना, मासे बाजार थोडा कमीच आहे. आणि ह्याचं कारण मगाशी जे तुम्हाला बोललो ना इकॉनॉमिक्स, ते नंतर तुम्हाला आता सांगतो मी. हे बघा, हे चालू आहेत, ही मोठी साईज चालू आहे. ही जवळपास किलोमध्ये ना 40 एक बसणार, एक 38-40 पीस बसतील. आणि हे चालू आहेत, ते चालू आहेत. टायनी आपल्याला पाहिजे होती, पण टायनी सकाळी थोडी कमी होती, आपण लेट आलेलो. आणि पोलन एक टाईपचे असतात, तर प्रॉन्सच असतात. तर सकाळी कोळंबी आपण घेतली, छोटी कोळंबी जे म्हणतो प्रॉन्स मसाल्याची, ती जवळपास आपण घेतली 250 रुपये किलोनी. आणि मोठे प्रॉन्स आपण घेतलेले 400 रुपये किलोनी. आता कमीच आहेत. हेमंतकडे बघूया हेमंत काय करतोय. चला श्लोकू, चलो. कुबल ताई इकडे मोठ्या सुरमईचे वाटे घालते. बघा या प्रकारे हे वाटे घातले जातात. जर तुम्ही आपला सुरमईचे वाटे कसे घालतात हा जर व्हिडिओ बघितला नसेल तर इकडे आय लिंकमध्ये मी देतो. आणि हा हेमंत दादा आहे, सकाळी आपण भेटलेलो, आपली सुरमई हेमंत दादाकडनं आपण क्लीन करून नेलेली. श्लोका, कुठला मासा कट करतायत?
माहीत नाही कसं रे तुला? सुरमई त्याला म्हणतात अजून काय नावाने? इसवन, आणि इंग्लिशमध्ये किंगफिश. ओके. आणि ह्याच्यातले छोटे सुरमईचे छोटे बेबी असतात त्यांना काय म्हणतात? सनाके. ओके, लक्षात ठेवणार तुम्ही पण लक्षात ठेवा. चला हेमंत दादा बाय बाय, उद्या सकाळी भेटूया. तर हेमंत दादाला रोजच भेटत असतो आपण. आणि आता संध्याकाळी ह्या बाजूला ही विक्री चालू असते मध्ये, आणि मग डाव्या बाजूला हे मासे क्लीन करणाऱ्या आपल्या मावश्या असतात, उजव्या बाजूलाही आपल्याला क्लीन करणाऱ्या आपल्या अशा मावश्या असतात. तर चल श्लोक करूया, हेमंत दादाला बाय कर, चल. तर मासेही कमी आहेत, नाहीतर युजली ना इकडे फुल गजबजाट असते. आज वार असून, आज आहे बुधवार, तरीही कमी आहेत. आणि गेल्या रविवारी मी आता आलेलो, आज आहे बुधवार, मी रविवारी आलेलो, रविवारी तर पूर्ण शुकशुकाट होता. तर याचं कारण हा आहे की माशाचे प्राइजेस ना बऱ्याचशा गोष्टींवर डिपेंड असतात. सध्याचं कारण असं आहे, तुम्ही पेपरात वाचलं असणार की सिंधुदुर्गाच्या जवळपास किंवा कोकण किनारपट्टीवर वादळी वारा किंवा वारा आहे ना हा खूप जास्त प्रमाणात आहे, आणि त्या कारणाने बऱ्याचशा होड्या वगैरे जे आहेत ना ते त्या प्रमाणामध्ये मासेमारीसाठी गेलेल्या नाही आहेत. तर मासे जे आहेत त्यांचं प्रमाण कमी आहे आणि डिमांड, आता पर्यटक जर तुम्ही बघाल तर माझ्या मागे तुम्हाला गाड्या वगैरे बसेस दिसतील, तर पर्यटक हे येत आहेत. सो डिमांड is increasing, मागणी वाढते आहे, सप्लाय कमी आहे, पुरवठा कमी आहे, आणि त्यामुळे तिसरा फॅक्टर जो आहे तो आहे प्राइजेस, दर हे वाढले गेलेले आहेत. सो इकॉनॉमिक्सचा एक इम्पॉर्टंट फॅक्टर जो आपण 10वीत 11वीत शिकलेलो, प्राईस इलॅस्टिसिटी ऑफ डिमांड, की किंवा एक प्राईज वाढण्याचे कारण असं असतं की डिमांड जास्त असतं आणि सप्लाय कमी असतो. तर हा एक प्रमुख कारण आहे की साधारण मासे महागही आहेत आणि कमी आहेत, कारण वातावरणावर मासे जे असतात हे बऱ्यापैकी डिपेंडंट असतात. तर आता असं न्यूज आहे की आजमध्ये बरेचसे होड्या हे गेलेले आहेत मासेमारीसाठी. तर उद्या सकाळी मी येईन रेस्टॉरंटसाठी मासे घ्यायला, तर तेव्हा साधारण काय रेट्स असतील तर ते आपण एक यूट्यूब शॉर्ट्समध्ये आपण तुम्हाला कळवेन. सध्या तरी रेट्स थोडे हाय आहेत. आता सुरमईचाही रेट तुम्ही बघाल, सकाळी आपण साधारण 900 950नी किलो सुरमई घेतली, आत्ताच ती सुरमई साधारण 1100 रुपये किलो झालेली आहे. उद्या काय असेल हे कोणी सांगू शकत नाही, किती मासा येतो त्याच्यावर कम्प्लिटली डिपेंड करणार. तर अपेक्षा आहे हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल आणि कशा प्रकारे बेसिक सिम्पल इकॉनॉमिक्स हे मालवणच्या फिश मार्केटमध्ये अप्लाय होतात आणि कशा प्रकारे शिकायला मिळतात ह्याच्याबद्दलची माहिती जी तुम्हाला दिली ती आवडली असेल तर सध्यासाठी एवढंच. माझं नाव क्षितिज जुनारी, आपल्या यूट्यूब चॅनल गाव गझालीवरनं. पुन्हा भेटूया.